SANGLI Khanbhag परिसरात असणाऱ्या धनगर गल्लीतील फोटो स्टुडिओमध्ये चोरी करून कॅमेरा आणि लेन्स चोरणारा चोरटा जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले आणि या चोरट्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. SANGLI शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सदरची कारवाई केली. गोविंद भीमाप्पा बंडीवडर, वय वर्षे 21, राहणार पत्रकारनगर, SANGLI असे अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की तनिष घाईल या तरुणाचा खणभाग परिसरात असणाऱ्या नवप्रभात चौक येथील धनगर गल्ली येथे त्याचा फोटो स्टुडिओ आहे. गुरुवार रात्री 27 जून रोजी रात्री 9 वाजता 20 मिनिटांनी तनिष घाईल हा स्टुडिओचा दरवाजा उघडा ठेवून शेजारी असणाऱ्या बाथरूममध्ये गेला होता आणि त्यावेळी अज्ञात चोरट्याने स्टुडिओमध्ये कोणी नसल्याचं पाहून फोटोग्राफीचा कॅमेरा आणि लेन्स असा एकूण 1,66,000चा मुद्देमाल चोरून पलायन केलं. त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि या घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी तपासाच्या सूचना दिल्या आणि त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी सुमित सूर्यवंशी तपास करत असताना त्यांना माहिती मिळाली की सदर चोरीतील कॅमेरा आणि लेन्स हा संशयित गोविंद विक्री करण्यासाठी बायपास मार्गावर येणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीनं त्या ठिकाणी सापळा रचून संशयित गोविंद बंडीवडर याला ताब्यात घेत तपासणी केली असता त्याच्याजवळ कॅमेरा आणि लेन्स मिळाली आणि याबाबत कसून चौकशी केली असता त्याने सदरची चोरी केल्याचं सांगितलं आणि त्यावेळी त्याच्याजवळील चोरीतील 1,66,000चा मुद्देमाल जप्त करत अटक करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.